नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सावनीला मुक्ताचं सगळं सत्य कळालेलं असतं, त्यामुळे आता सगळ्यांसमोर ती तिला तिचं खरं रूप आणायला सांगते. इकडे मात्र आता रिपोर्टर आणि पोलीस सुद्धा आलेले असतात. तेव्हा मुक्ता तिला म्हणते की तू किती नाटकं करणार आहेस ग, आता तरी खरं वाग. मी तुला सांगितलं होतं ना, माझ्या मुलीला मी तुझ्यासोबत एक मिनिटं सुद्धा एकटं सोडणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र इकडे सईला आग्रह करते की मी तुझी मम्मा आहे, तू मला मम्मा म्हणायचं. दुसरीकडे मात्र आता सई नकार देते, नाही माझी आई फक्त मुक्ताईच आहे. दुसरीकडे आता मुक्ताला मात्र जेल झालेली असते. तिकडे मात्र तिथे असलेला स्टाफ आणि इन्स्पेक्टर आता मुक्ताला म्हणत असतात की ती मुलगी आणि तिची आई हे सगळं बघून घेतील ना बाई, तू कशाला मध्ये पडते आहे. तेव्हा मात्र ती सांगू लागते घडलेला प्रकार आणि आम्ही एकमेकींना भेटल्यापासून आम्ही एकत्रच आहो आणि आता आम्हाला कोणीच वेगळं करू शकत नाही, माझ्या बाळापर्यंत पोहोचण्यासाठी मला कोणीच अडवू शकत नाही, असं मात्र आता ती इन्स्पेक्टरला धमकावते आणि सागर सुद्धा आता तिच्या बाजूने खंबीरपणे उभा राहिलेला असतो. इन्स्पेक्टर मात्र तिच्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.